यंदा जिल्ह्यात पावसाची तूट राहिल्यामुळे भूजलाचं पुनर्भरण झालं नाही. यामुळे 13 तालुक्यांच्या भूजल पातळीत मोठी तूट झाली आहे. जलस्रोत आतापासूनच कोरडे पडू लागले आहेत. यामुळे मार्च अखेर किमान 483 गावांमध्ये कोरड पडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रशासनानं उपाययोजनांची मात्रा योजली आहे. यावर किमान 12 कोटी 71 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. जिल्ह्यातील जलस्रोत आतापासूनच कोरडे पडू लागले आहेत. यामुळे मार्च अखेर किमान 483 गावांना कोरड लागण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रशासनानं 508 उपाययोजनांची मात्रा योजली आहे. मात्र यावर 12.71 कोटींचा निधी खर्च होणार आहे. यंदा मान्सूनला 3 आठवड्यांचा विलंब झाला. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात 21 ते 25 दिवस पावसाचा खंड राहिला. यामुळे जिल्ह्यात चांदूर बाजार वगळता उर्वरित 13 तालुक्यात 31% पावसाची तूट राहिली. अशा स्थितीत जानेवारी अखेरपासून जलस्रोत कोरडे पडायला लागले. अशा स्थितीत जिल्हा प्रशासनाच्या स्मरणपत्रानंतर जरा उशिरानंच ग्रामीण पाणी पुरवठा विभागानं कृती आराखडा तयार केला आहे.